नमस्कार. कसं आहे ना, ड्रायफ्रूट्स खायचं सर्वांच्याच जीवावर येतं. त्याऐवजी जर असे ड्रायफ्रूट्सचे छोटे लाडू बनवून जर ठेवले ना, शिवाय शुगर फ्री, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे. कोणत्याही प्रकारचा कप किंवा वाटीचं माप न घेता आपल्या हाताने म्हणजे 1.5 मूठ शेंगदाणे, एक मुठीला कमी काजू आणि एक मुठीला थोडे जास्त बदाम भाजून घ्यायचे. एक मूठभर काळे मनुके घ्यायचे, हे बीचे मनुके आहेत ते घ्यायचे. सोबत 5 खजूर घ्यायच्या, म्हणजे आपल्याला गुळाची गरज पडणार नाही. आपले हे sugar free Ladu होणार आहेत, खाण्यासाठी एकदम पौष्टिक. हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि दळून घ्यायचं. दळलेलं हे मिश्रण ताटात घ्यायचं आणि सर्व एक हाताने एकजीव असं करायचं. यात जर तुम्हाला आवडत असेल तर मखाणे घालू शकता, ओट्सची पावडरही घालू शकता, पण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर केलं हे लाडू तुम्हाला उपवासाला सुद्धा खाता येतात. शिवाय 2 लाडू जरी खाल्ले तरीही भूक शमते. गाईचे 2-3 चमचे तूप घालू शकतात. बदाम आणि काजू दळल्यामुळे या मिश्रणाला आपोआप तेल सुटते आणि आपल्याला तुपाची गरज लागत नाही. एक गोड पदार्थ म्हणून लहान मुलांना छोट्या भुकेसाठी त्यांच्या डब्यामध्ये देखील देता येतात. शिवाय आता सुट्टीचं मुलांना सारखं भूक लागली भूक लागली असं होतं, तर त्यावेळेस जर हा लाडू दिला तर हा पौष्टिकही असतो आणि पोटभरीचा देखील होतो. त्यामुळे तुम्हीही असे लाडू करून बघा. घरात जर वयस्कर लोक असतील तर त्यांनाही हे लाडू चालतील. गूळ साखर वापरलेली नाही आहे, त्यामुळे शुगर फ्री हे लाडू आहे आणि खायला एकदम पोटभरीचे लाडू होतात. करून बघा, आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.